रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भारतीय संविधान, भारतीय संविधान.
आज पुणे पुस्तक महोत्सवात एक अनोखा विश्वविक्रम साकारण्यात आलेला आहे. संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त यंदा पुण्यातील या पुणे पुस्तक महोत्सवामध्ये तब्बल सत्त्याण्णव हजार प्लस पुस्तकांचा वापर करून ही संविधानाची प्रतिकृती साकारण्यात आलेली आहे. खरं तर हा हे जे लार्जेस्ट बुक स्कल्पचर असा हा विश्वविक्रम आहे. संविधानाची प्रतिकृती या ठिकाणी साकारण्यात आलेली आहे. खरं तर पुणे पुस्तक महोत्सवाला उत्कृष्ट असा प्रतिसाद आपल्याला पाहायला मिळतोय आणि उद्या या पुस्तक महोत्सवाचा शेवटचा दिवस आहे आणि आज या पुणे पुस्तक महोत्सवामध्ये आपण जर पाहिलं तर संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त या संविधानाची ही प्रतिकृती साकारण्यात आलेली आहे आणि विश्वविक्रम साकारण्यात आला आहे.
हॅलो, सगळ्यांना विनंती, आतमध्ये कुणीही येऊ नका. ज्या ठिकाणी संविधानाची प्रतिकृती तयार केली आहे तिथं कुणीही वरती चढू नका. सगळ्यांना पाहण्यासाठी पलीकडच्या बाजूने जागा केलेली आहे, त्यामुळे कुणीही आतमध्ये येऊ नका.
पुणे बुक फेस्टिवल आणि पुणे पुस्तक महोत्सव आणि पुणे साहित्य महोत्सव पुण्यातल्या पुस्तक प्रेमींसाठी अनेक उपक्रम राबवत आहे. दरवर्षी त्या त्या वर्षाचा विशेष सन्मान आपण करत असतो. आपल्याला माहिती आहे की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहे. या पंच्याहत्तर वर्षाच्या निमित्ताने पुणे पुस्तक महोत्सवाच्या टीमने विचार केला की या संविधानाचा आपण एक सन्मान करूया, संविधानाविषयी आपला आदर व्यक्त करूया, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना एक विनम्र अभिवादन देऊया आणि काय करता येईल. आणि म्हणून आम्ही एक संविधानाची मूळ प्रत, ज्या पाच पहिल्या प्रतीतली एक प्रत आपण प्रदर्शनात ठेवली आहे, त्याचं दर्शन आपण सगळेजण करतोच आहोत, पण एक विश्व विक्रम करूया आणि या दृष्टीने आपण तयारीला लागलो आणि गिनीज वर्ल्ड बुक रेकॉर्डचे सर्व कम्युनिकेशन आपण केलं मिलिंद वेर्लेकरांच्या माध्यमातून आणि आपण निर्णय केला की एक लार्जेस्ट बुक स्कल्पचर आपण करूया. मग तो करण्यासाठी काय करायला लागेल? मी अनेक विश्वविक्रम आपण केलेले आहेत, पण या विश्वविक्रमासाठी जे आपल्या सगळ्या टीमने परिश्रम घेतलेले आहेत, विशेषतः आमचे सगळे विद्यार्थी जे रात्रंदिवस इथे जागलेले आहेत, त्यांच्याबरोबर आमचे भाग्यश्री मंताळकर, संजय चाकणे, आमचा राहुल पाखरे, स्वामी, हे सगळे मंडळी, अमित गोगावले सर आपले, ते सगळे मंडळी गेली आठ दिवस मला वाटतं की दोन तास रोज झोपले असतील, म्हणजे बावीस तास काम करतायत आणि जवळजवळ सत्त्याण्णव हजार वीस म्हणजे ninety seven thousand twenty books या सगळ्या या स्कल्पचरला बनवण्यासाठी लागलेले आहेत. आणि त्यातून हा नऊ बाय नाईन्टी फोर मीटरचा एक मोठं स्मृतिचिन्ह एका अर्थाने आपले पूर्ण तयार झाले.
पुणे पुस्तक महोत्सवात मी मगाशी म्हटल्याप्रमाणे सर्व स्तरावरची लोक येत आहेत, राजकारणी येत आहे, अभिनेते येत आहेत, उद्योजक येत आहे आणि सामान्य माणूस पण येतो आहे. आणि आतापर्यंत जवळजवळ माझ्या सगळी माहिती जी काढली, जवळजवळ वीस लाखापर्यंत पुस्तकांची विक्री झाली आहे. साडेसहा लाखापेक्षा कालपर्यंत लोकांनी भेट दिलेली आहे या सगळ्या विषयामध्ये या सगळ्या विषयामध्ये. आणि त्यामुळे मला याचा अभिमान आहे की पुणेकरांनी पुणे पुस्तक महोत्सवाला एका महोत्सवाचं स्वरूप दिलेलं आहे. आणि त्यामुळे आज त्यातच गौतमी पाटील आली. गौतमी पाटील महाराष्ट्राला परिचित आहे, एक नृत्यांगना म्हणून सगळ्यांना परिचित आहे, पण एक नाचणारी गौतमी गौतमी पाटील आज इथे डिक्लेअर केलंय की मी पण आता वाचणार आहे. आणि मला वाटतं याच्याहून मोठा संदेश काय असेल. त्यामुळे गौतमी पाटीलचं आम्ही या ठिकाणी स्वागत केलेलं आहे.
आणि संविधानाचं काय असेल?
पुणे पुस्तक महोत्सव हे केवळ एक इव्हेंट नाही, ही एक चळवळ आहे पुस्तकांची. आणि पुस्तकाच्या माध्यमातून काय काय करता येईल हा आमचा पुस्तकातला आज सातवा गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड झालेला आहे. म्हणजे पुस्तकाच्या दुनियेतले जगातले सात विश्वविक्रम हे पुणे पुस्तक महोत्सवाच्या नावाने लिहिले गेलेले आहेत. आणि मला आज आनंद होत आहे की ज्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिली, त्या घटनेला, त्या संविधानाला पंच्याहत्तर वर्ष झाली. आम्ही पुणे पुस्तक महोत्सव सर्व आयोजक टीमने विचार केला की या संविधानाचा सन्मान आपण काय संदेश देऊन केला पाहिजे. आणि म्हणून आम्ही हा निर्णय केला की जगामध्ये जर एखादा असं काही विक्रम केला की ज्याचा संदेश अख्ख्या जगात जाईल, आणि म्हणून जगातलं पहिलं स्कल्पचर, पुस्तकांचं स्कल्पचर आम्ही आज बनवलेलं आहे. सत्त्याण्णव हजार वीस म्हणजे एक लाखाला फक्त अठ्ठावीसशे तीन तीन हजार पुस्तकं कमी आहे. ही एवढी पुस्तकं आपण आज पुस्तकाचं आपण या ठिकाणी आज हे स्कल्पचर बनवलं आहे. जगातलं पुस्तकांचं एक लाख पुस्तकांचं पहिलं स्कल्पचर आपण आज बनवलेलं आहे. मला अभिमान आहे की भारताच्या नावाने भारताच्या संविधानाचं आज एक विश्वविक्रम गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड पण करतोय. मी मनापासून सर्व टीमचे अभिनंदन करतो आणि संविधानाला नमन करतो.